नमस्कार, माझं नाव मकरंद शेरकर. मी ठाणे येथे माझं मार्केटिंग कन्सल्टन्सीचं ऑफिस आहे, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला बँकांची आणि पब्लिक सेक्टर अंडरटेकिंगची टेंडर्स सांगू शकतो, ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या कॅटेगरीचं किंवा सर्व्हिसचं टेंडर मिळू शकतं. आत्ता मी तुम्हाला सांगणार आहे एका कमर्शियल प्रॉपर्टीसाठी जी चिपळूणमध्ये पाहिजे, बँकेला पाहिजे आणि ते टेंडर ड्यू आहे तीस ऑगस्टला. तर तुमचं कोणी कोकणामध्ये चिपळूणमध्ये असेल तर त्यांना हे नक्की बातमी कन्वे करा. कोणी रिअल इस्टेट एजंट असेल तर त्यांच्यापर्यंत ही बातमी पोचवा, ज्याच्यामुळे त्यांना त्यांच्याकडे एखादी कमर्शियल प्रॉपर्टी असेल तर ते त्यांच्या ओनरला सांगून त्यांना त्यांचं कमिशन मिळू शकतं. बँक त्यांना त्यांचं कमिशन देत नाही. टेंडर टेंडर दाखवणं हे माझं काम आहे आणि ते मी करत असतो. अधिक माहितीसाठी माझी वेबसाईट आहे W W W dot e tendering dot co dot in. याच्यावर नियमितपणे मी लेटेस्ट टेंडर सेक्शनमध्ये टेंडर्स अपडेट करत असतो, ती तुम्ही बघत राहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं तर तुमचं कुठलंही टेंडर मिस होणार नाही. जेव्हा जेव्हा मी नवीन टेंडरचे अपडेट देईन ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. Thank you once again. Makarand Sherkar, tendering कराव, बिझनेस बढाव. Thank you.